तोंडी पण मी म्हटलं, मी पण तुम्ही हे लिहा ना की पप्पू देशमुख यांनी म्हटलं की पत्र जिल्ह्यातील नव्हे तर संपूर्ण राज्यातील कंत्राटी कामगारांच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून हा एक मोठा विजय जनविकास कामगार संघाने मिळवलेला आहे. चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेले मिनिमम वेजेस, किमान वेतनाच्या दरापेक्षा कमी दराच्या निविदा आठ महिन्याच्या संघर्षानंतर रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. याचं श्रेय आमच्या दलित, आदिवासी, मागासवर्गीय समाजातील ज्या महिला पुरुष कामगार आहेत त्या सर्वांना याचं श्रेय जाते. आणि आता प्रशासनाने आणि वैद्यकीय शिक्षण विभागाचे, मेडिकल कॉलेजचं शिष्टमंडळ, कामगार विभागाचं शिष्टमंडळ या सर्वांनी या ठिकाणी येऊन आम्हाला सर्व मागण्या मान्य असल्याचं, किमान वेतनाच्या दरानुसार वेतन देण्याचं, थकीत पगार देण्याचं व व संपूर्ण chandrapur जिल्ह्यामध्ये सर्व शासकीय विभाग, स्थानिक स्वराज्य संस्था, महामंडळे या ठिकाणी चौकशी करून जिथे जिथे कामगार कायद्याची पाल पायमल्ली होत आहे त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्याचं माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी या ठिकाणी आश्वासन लेखी आम्हाला दिलेलं आहे. आम्ही वैद्यकीय शिक्षण विभाग, मेडिकल कॉलेजचं शिष्टमंडळ, जिल्हा प्रशासनाचं शिष्टमंडळ, सहाय्यक कामगार आयुक्त या सर्वांचे या प्रकरणात आभारी आहोत. कोरोनाच्या विषाणूची लागण होऊ नये म्हणून स्वतः आंदोलनकर्ते आज दिवसभर या संदर्भात पाठपुरावा फोन करत होते. कोरोनाची लागण होऊ नये या पद्धतीने, या या हेतूने आणि नागरिकांना त्रास होऊ नये या हेतूने तूर्तास हे आंदोलन आम्ही स्थगित केलेलं आहे. या आंदोलनातील सर्व मागण्या मान्य होतील अशी आमची अपेक्षा आहे. या आंदोलनाचा आंदोलनाच्या यशाचं पूर्ण श्रेय हे जनविकास कामगार संघाच्या पदाधिकारी, सहकारी आणि या सर्व कामगार बंधू भगिनींना जाते आहे.
शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय chandrapur जे जे डीन आहे त्यांनी यांच्या मॅक्झिमम म्हणजे मागण्या मान्य केलेल्या आहे. जे कंत्राट होतं ते कंत्राटही रद्द केलेलं आहे आणि आता जेव्हा नवीन कंत्राट देईल त्यावेळेस यांना प्राधान्यक्रमाने घेण्याचे त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे बाकी ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याच्यावर एक सकारात्मक चर्चा झालेली आहे आणि देशमुख साहेबांशी बोलल्याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी परत एक बैठक लावणार आहेत, त्यामध्ये बाकीच्या ज्या मागण्या आहेत त्याच्यावर मग यावर विस्तृत चर्चा होईल. त्याप्रमाणे प्रशासनाकडून आम्ही पप्पू भाऊंना विनंती केली की सध्या कोरोना विषाणू जो आहे तो सध्या आपल्या भारतभर फैललेला आहे आणि नैसर्गिक आपत्ती नियमाखाली सध्या संचारबंदी आपल्या पूर्ण महाराष्ट्रात आणि आपल्या जिल्हाधिकाऱ्यांनी आपल्या chandrapur जिल्ह्यात लागू केलेली आहे. त्यामुळे याची बाधा परत पुन्हा होऊ नये आणि हा आजार पसरू नये म्हणून प्रशासनाकडून आम्ही सगळ्यांना विनंती केली आणि आमच्या विनंतीचा मान ठेवून त्यांनी हे बेमुदत उपोषण आहे ते स्थगित करण्याचं आज त्यांनी जाहीर केलेलं आहे.